वर्धा येथून कापसाचे गट्टे घेऊन कोल्हापूरकडे निघालेला चौदा चाकी ट्रक मिरज-पंढरपूर रोडवरील अनिराज ढाब्यासमोर पलटी झाला. ड्रायव्हर इम्रान मोहम्मद आणि मुशरीफ अली हे दोघे ट्रकमध्ये होते. सुदैवाने चालक आणि क्लीनर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. चौदा चाकी ट्रक हा वर्धाहून कापसाचे गट्टे घेऊन कोल्हापूरला निघाला होता. मिरज-पंढरपूर रोडवरून जात असताना तानंग फाट्यापासून ट्रक चालकाचे नियंत्रण सुटले होते. तसाच ट्रक पुढे निघाला होता. मिरज-पंढरपूर रोडवर ट्रक अनिराज ढाब्यासमोर आला आणि ढाब्या ढाब्यासमोर असलेल्या लाईटच्या खांबावर जाऊन ट्रक पलटी झाला. खांबावर विजेचा प्रवाह सुरूच होता. विजेचा तारेचा स्पर्श होऊन ठिणग्या कापसाच्या गट्ट्यावर पडल्या आणि कापसाचे पेट घेतला. तेवढ्यात ट्रकच्या वरच्या बाजूला असलेला पेट घेतलेला कापसाचा गट्टा हा ट्रकमधून खाली लांबवर पडला. त्यामुळे बाकीच्या कापसाला आग लागली नाही. ट्रक पलटी झाल्यानंतर ट्रकमध्ये अडकलेला ड्रायव्हर इम्रान मोहम्मद आणि क्लीनर मुशरीफ अली यांनी ट्रकच्या पुढील बाजूस असलेल्या कॅबिनेटची काच फोडून बाहेर पडले. ड्रायव्हरच्या ओठाला लागले तर क्लीनरला गालाला लागले. दोघांनाही किरकोळ दुखापत झाली. ट्रकमधील पेटलेला कापसाचा गट्टा दूरवर पडला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा ट्रकमधील सर्व कापसाचे आग लावून संपूर्ण ट्रक जाळला असता. दैव बाल बलवत्तर म्हणून दोघेही सुखरूप काच फोडून बाहेर आले. ट्रकचा पुढील भाग खराब झाला आहे. ट्रक मालकाला याची माहिती दिली असून क्रेनच्या साहाय्याने ट्रक उचलला जाणार आहे. ट्रकमधील कापसाचे गठ्ठे दुसऱ्या ट्रकमधून कोल्हापूरला पोहोच करण्याचे नियोजन आहे. या घटनेची माहिती उशिरापर्यंत पोलिसांना नव्हती.